नमस्कार, Savita's kitchenमध्ये आज आपलं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त रेस्टॉरंट स्टाईल आलू मटरची भाजी. आलू मटरची भाजी अगदी सोप्या पद्धतीनं आणि चमचमीत अगदी छान कशी करायची याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण आलू मटरच्या रेसिपीसाठी. सुरुवातीला आपण घेतलेला चिरून घेतलेले दोन मोठ्या आकाराचे कांदे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. भाजताना एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर मगच अगदी दोन थेंब आपण ह्याच्यामध्ये तेल सोडणार आहोत आणि पुन्हा थोडंसं भाजून घेणार आहोत ब्राउनिश रंगावरती. आपण सुरुवातीला आलू मटरच्या भाजीसाठी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. तर या कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्येच मी लसूण देखील मिक्स केलेला आहे. आता हे परतून झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. थोडंसं थंड होईपर्यंत आपण हे असंच ठेवून देऊयात. तोपर्यंत गॅसवरती पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. एक ग्लासभर पाणी घालून घेतलेलं आहे मी आणि यामध्येच आपण घेतलेले ओले मटार आणि बटाट्याच्या फोडी अशा छान करून घेतलेल्या आहेत. बटाटा स्वच्छ धुवून चिरू साल काढून चिरून घेतलेला आहे. त्याच्या फोडी आपण शिजायला ठेवणार आहोत. हे मिश्रण साधारण पाच मिनटं आपण शिजण्यासाठी म्हणजे बॉईल करून घेण्यासाठी ठेवून देणार आहोत. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. तोपर्यंत थंड झालेल्या कांद्यामध्ये काजू घालून आपण याची छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. काजू, आलं, कांदा आणि लसूण याची ही पेस्ट आहे. ग्रेव्हीसाठी आपल्याला ही उपयोगी पडते. छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एक पाच मिनटं आपण शिजलेले मटार आणि आलू पाच मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पाण्यासहित असंच आपण एका बाऊलमध्ये काढून ठेवायचं आहे हे मिश्रण. पुन्हा पॅन गरम करून घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. साधारण चार चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये करून घेतलेली ग्रेव्हीसाठी पेस्ट जी आहे, कांदा, लसूण, आलं आणि काजूची, ती घालून घ्यायची आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवून पुन्हा परतून घ्यायचं आहे.
यासाठी आपण एक सिक्रेट मसाला देखील वापरत आहोत. हा मसाल्यामुळे आलू मटारची चव आपली अजूनच वाढते. आलू मटर मसाला आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतो, तर तुम्ही देखील हा आलू मटर मसाला नक्की वापरून पहा. अगदी छान टेस्ट येते आपल्या आलू मटरच्या भाजीला. यामध्येच मी टोमॅटोची पेस्ट देखील घालून घेतलेली आहे आणि तीन ते चार मिनटं परतून झाल्यानंतर जो मसाला घेतलेला आहे तो छोटी छोटा एक दोन चमचे घेतलेले आहेत. एक छोट्या बाऊलमध्ये मी हा मसाला काढून घेतलेला होता. त्यामध्येच तिखट पूड घालायची आहे, साधारण अर्धा चमचा. गॅस मंदच ठेवायचा आहे. छान तेल सुटू लागलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. यामध्ये जिरेपूड देखील मिक्स करून घ्यायची आहे. थोडीशी धनेपूड घालायची आहे, हळद घालायची आहे चिमूटभर. आणि आता हे मिश्रण पुन्हा आपण एकसारखं एकत्र करून घ्यायचं आहे. चवीला अतिशय सुंदर आणि लहान मुलांना देखील आवडेल अशी ही रेस्टॉरंट स्टाईल आलू मटारची recipe तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या Savita's kitchen and more या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जास्तीत जास्त करा. हे पहा, पुन्हा ग्रेव्ही हलवून झाल्यानंतर छान असं ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपण शिजवून छान परतून घेतलेली आहे ग्रेव्ही. गॅस मंद आचेवर ठेवून पुन्हा आपण साधारण एकूण सात मिनटं आपण ही ग्रेव्ही पाच ते सात मिनटं परतून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये जे आलू आणि मटार जे पाण्यासहित बॉईल करून घेतलेले होते ते घालून घेतलेले आहेत. हे पाणी टाकून द्यायची आवश्यकता नाही, यामध्येच आपण भाजीसाठी वापरू शकतो. आता उकळी येईपर्यंत मिश्रण मोठा गॅस करून ठेवायचा आहे. छान उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि ही आलू मटरची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, मस्त अशी आलू मटारची रसरशीत ग्रेव्ही भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर हा व्हिडिओ नक्की पहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.